लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक असं नाशिक महानगरपालिकेचे ब्रीदवाक्य जरी असले तरी नाशिक शहरात मात्र ठिकठिकाणी घाणीचं साम्राज्य बघायला मिळत आहे. नाशिकच्या सातपूर, सिडको, panchvati, नाशिक रोड आदी परिसरांमध्ये रस्त्याच्या बाजूला कचऱ्यांचे ढीग जमा झालेले आहे. नाशिक महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाकडून अद्याप कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाशिक शहरात करण्यात आलेली नसल्याचं समोर येत आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात अनेक ठिकाणी हे कचऱ्यांचे ढीग जमा झालेले असून नागरिकांनी स्वच्छता विभागाकडे वारंवार तक्रार अर्ज करून देखील याकडे स्वच्छता विभागातील अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची दखल न घेतल्यानं नागरिक संतप्त झालेले आहे.
स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक हे ब्रीद वाक्य नाशिक महानगरपालिकेचं आहे, पण नाशिक महानगरपालिकेने पूर्णपणे ह्या वाक्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. नाशिकमध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले आहे, ते उचलले जात नाही, झाडू मारले जात नाही. खूप प्रॉब्लेम चालू आहे. पावसाला यायची वेळ झाली पण यांचं अजून काही लक्ष नाही कोणत्या गोष्टीकडं. आता तुम्ही बाजूला पण माझ्या जो कचऱ्याचा ढीग पाहताय तर कचऱ्याच्या ढिगाचा एवढा त्रास आहे, एवढा त्रास आहे का पाऊस पडला तर मोठी दुर्गंधी पसरते आणि याच्यामुळे लोकांना रोगराई पसरण्याची मोठी शक्यता आहे.
दरम्यान आता स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक होणार तरी कधी आणि सातपूर शहरासह नाशिक शहरात ठिकठिकाणी जमा झालेले कचऱ्याचे ढीग महापालिकेच्या वतीनं कधी उचलण्यात येतील याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.